बघा, पहिली कुर्ली भेटली आहे इकडे. Thank God.
माझे डोळे फुटले वाटतं.
<laughs> तर ही बघा इकडे कुर्ली भेटली आहे.
डोळे फुटले.
धाबाची वाडीमध्ये एक तरी कुर्ली आपल्याला भेटतेच भेटते. धरली, अरे वा, ही बघा भेटली. ही बघ, धर धर. हा, खोल पाण्यामधली कुर्ली भेटली भेटली. ही बघा, चाली चाली कुर्ले, चालीक चालीक कुर्ले. पाहूया किती झालेत ते कुर्ले. अरे बापरे, लय झाले रे कुर्ले. बघा भेटली आहे तिसरी कुर्ली. टाक हे टाक. दुसरी बघा इथे बिळात आहे. अरे कडक रे, एकच डेंगू हा काय?
होय.
हा, ही बघा इकडे सुद्धा भेटली आहे.
लवकर आणा, ती चावली या.
चावली, लवकर ये लवकर ये. चावली,
ओ या.
जेव्हा लवकर ये वा. टाक. हा, कुर्ली चावली आहे पण तरी सुद्धा सोडलेली नाहीये.
असे असे.
नमस्कार मंडळी, मी Harshad Chavan स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवर Harshad चव्हाणच्या नावाने आहे. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आज दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी आज आपण चाललो आहोत ते म्हणजे कुर्ले पकडण्यासाठी. आणि सिंधुदुर्गामध्ये आता पाऊस वगैरे भरपूर पडलेला आहे आणि कुर्ले पकडण्याचा थरारक प्रकार जर आपल्याला पाहायचा असेल तर आपण आता चाललेलो आहोत ते म्हणजे अणाव गावामध्ये. आणि हे कुर्ले पकडणार आहेत ते म्हणजे माझा मित्र, तो म्हणजे आदेश परब. त्या गेल्या वर्षीच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आदेश परबने कशा प्रकारे कुर्ले पकडले ते, आणि आता आपण त्याच्याच सहाय्याने आपण कुर्ले पकडण्यासाठी चाललो होते म्हणजे अणाव गावामध्ये. तर चला आता आपण जाऊया अणाव गावामध्ये आणि तिथे कुर्ले कशा प्रकारे पकडतात ते पाहू आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर आपल्यासोबत आता आदेश आहे आणि आदेशच आपल्याला कुर्ले पकडून दाखवणार आहे. तर आदेश, आपण पहिल्यांदा कुठे जाणार आहोत?
अनावची वरची वाडीमध्ये तिथे आपण जाणार आहोत.
ओके, तर आता पाहूया तिकडे कशा प्रकारे कुर्ले आपल्याला भेटतायत ते. चला तर आपल्याकडे ही टॉर्च आहे आणि आदेशकडे सुद्धा एक टॉर्च आहे आणि आता पिशवी घेतली आपण. तर आता सगळ्या ह्या साहित्य घेऊन आपण निघालेलो आहोत ते म्हणजे अणाव वरचीवाडीकडे. तर चला जाऊया. इथे समोर ना इथे अणावची शाळा आहे परबवाडीची, आणि त्यानंतर इथे असा हा डोब आहे आणि तिथे आपण पाहतोय कुठे कुठे कुर्ले भेटतात काय.
पहिली कुर्ली भेटण्यासाठी भरपूर सर्चिंग करावं लागतंय. तर मंडळी, आता आपण कोपऱ्यातून पुढे पुढे वाट काढत काढत आपण चाललेलो आहोत. आणि तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो की ह्या सर्व गोष्टी आपण कौस्तुभच्या व्लॉगमध्ये बघितलेल्या आहेत, त्याच गोष्टी आपण रिपीट करणार आहोत, म्हणजे त्याच त्याच लोकेशन आपण रिपीट करणार आहोत. तो पहिल्यांदा गेलेला एक दहा पंधरा दिवस आधी आणि आपण त्याच्यानंतर चाललेलो आहोत. त्यामुळे आता तिथे त्या ठिकाणी कुर्ले भेटणार आहेत की नाही माहिती नाही, कारण बरेच जण त्या ठिकाणी स्पॉटला येतात कुर्ले पकडण्यासाठी. तर आपण सुद्धा त्या स्पॉटला चाललेलो आहोत. आणि चला आता आदेश वगैरे पुढे गेलेत आणि आपण आता पाहूया काय काय भेटतंय ते आपल्याला. या छोट्याशा वाटमधून आपण वाट काढत काढत पुढे चाललेलो आहोत आणि पुढे आदेश आहे, मगाशी पडलाय घसरून, अख्खा चिखल त्याच्या शर्टाला लागलाय. बघा पहिली कुर्ली भेटली आहे इकडे, thank God.
माझे डोळे फुटले वाटतं.
<laughs>
डोळे फुटले तुझे. हा.
आदेश इकडे बघ. हम्म.
पिशी कर, पिशी कर.
म्हणजे बाबा ही पिशी हा काय या गुंतो हा.
<laughs> हा चला, पहिली कुर्ली भेटली आहे.
आता धड बघते.
दुसरी बॅटरी म्हणजे चार्जिंग लावून हाडले.
चला आता आपण निघतोय पुढे जाण्यासाठी आणि आता आपण चाललेलो आहोत ते म्हणजे दाबाची वाडी. तर ही बघा इकडे कुर्ली भेटली आहे. दाबाची वाडीमध्ये एक तरी कुर्ली आपल्याला भेटतेच भेटते. धरली, अरे वा, ही बघा भेटलेली आहे. दोन कुर्ल्या झाल्यात.
छोट्या छोट्या बोनगी हा बोनगी.
आता आपण दुसऱ्या साईडच्या मोरीकडे आलोय.
जाऊ
काठी तरी बघा.
पाठी राहा का?
हम्म ती बघ भेटली. अरे गेली, अरे बापरे गेली
गॅपच नाही.
गेली आतमध्ये गेली रे.
गेली. होय. तर इथे ना इथे काट्याची झाडं आहेत ते बघा. ते जेवढ्या तुम्ही खाली वाकाल ना तिथे तुम्हाला काट्याची झाडं दिसतील. ते वाकून वाकून खाली जावं लागतंय. मॅन वर्सेस वाईल्ड. बघा भेटली आहे तिसरी कुर्ली.
जर टाक.
टाक.
यावर
चला पुढे पुढे जाऊया. आधीच सांगतोय म्हणजे काहीतरी भेटणार.
आते नको मारी तुझं.
भेटली ही बघ कुर्ली भेटली परत. बेडप रे. हे बघ
या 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 पाणी नाही तर खरू आता
पाणी खदुळा पण दिसतच मात्र बरे हा तुका. अजून एक भेटली आहे. ही जागाच जबरदस्त अरे. ही बघा इकडे सुद्धा भेटली आहे.
लवकर आणा ती चावली या.
चावली, लवकर ये लवकर ये. चावली
ओ या.
जेव्हा लवकर ये वा. टाक. हा कुर्ली चावली आहे पण तरी सुद्धा सोडलेली नाहीये.
पाणी खूप आहे रे, पाणी खूप आहे ना.
असे असे
ही बघ.
पुष्या पुष्या.
थांबा थांब, टाक टाक हे टाक. दुसरी बघा इथे बिळ्यात आहे. अरे कडक रे. एकच डेंगू हा काय?
होय.
हा फाईट रे.
प्रॉब्लेम एकच आहे.
पुढे पुढे जात होता तर त्याला पुढे जाताना एक कुर्ली भेटली आहे. ई बघ कडक रे.
शिंगूळ काय रे तो इकडे ना. अरे वा, अजून एक कुर्ली भेटली. कुर्ल्या पकडण्यासाठी बॅटरी मात्र व्यवस्थित पाहिजे, एकदम शार्प. ही बघ कडक रे. हे बघा, चाली चाली कुर्ले, चालीक चालीक कुर्ले. हे बघ, अरे कडक रे. धर धर धर. ती बघ बिळात चालली कुर्ली. भेटा सावकाश. अरे कडक रे. ही बघ, एक बघ, धर धर. हा खोल पाण्यामधली कुर्ली भेटली, भेटली.
उरेती आमरा.
आल्या आल्याच लगेच कुर्लीचं दर्शन. केवढी मोठी आहे दाखव. हा ही बघ, चल टाक. मंडळी आता आपण आहोत ते म्हणजे इथे एम आय टी एमच्या कॉलेजकडे. आणि हा बघा, हा जो व्हाळ जातो ना तो एम आय टी एम कॉलेजकडूनच येतो. इथे आहे, अंधार आहे त्यामुळे दिसत नाही आहे, पण इथे जो व्हाळ आहे तुम्हाला मी दाखवतो. आणि आदेशची बघा, आदेशची लाईट तिथून दिसते. आदेश त्या व्हाळातून येतोय, कारण काटे असल्यामुळे आपण तिथे जात नाही आहोत. मोठी बॅटरी मोठी बॅटरी आता बंद पडली आहे. आणि इथे मोठं डबकं आहे, त्या डबक्यात पाहूया काय भेटतंय काय. हे बघा, एक उपयोग झालाय की इथे कुर्ली भेटलेली आहे. हा रे शाबास रे. होय गेली, पळाली. अरे बापरे,
हातीतली पडली ना.
चला पळाली. तर आपण पुढे पाहूया.
आता आपण आहोत ते म्हणजे अनाव भवानी मंदिरकडे आणि तिथूनच हा रस्ता जातो पुढे एम I T एमच्या दिशेने. तर इथे ना व्हाळ आहे हा बघा, पण तो आता गढूळ आहे, पण आपण समोरच्या रोडने जातोय वरती.
मारतलो आणि ते आता खंयसून उडकी मारतलो तडे उडकी.
तर इकडचं पाणी थोडंसं खराब असल्यामुळे आपण चाललेलो आहोत ते म्हणजे आदेशच्या घरी. चला, आता आपण आलेलो आहोत आदेशच्या घरी आणि बालडी वगैरे रेडी केली आहे आणि पिशवीतून आपण तुम्हाला दाखवतोय की कशा प्रकारे कुर्ले आपण पकडलेले आहेत आणि किती आहेत ते. तर हे बघा, एक अर्धी बालडी तरी कुर्ले आपल्याला भेटलेले आहेत. अंदाजे किती असतील आदेश?
असतील पंधरा वीस असतील.
हा, पंधरा एक तरी असत, म्हणजे उद्याची सोय झाली.
पंधरा एक.
चला बघूया किती भेटत आहेत ते. यांना पकडण्यासाठी ना हे त्यांच्या घरातली मांजर आलेली आहे, कशी बघते बघा.
पप्पा खंय गेले रे?
हे मांजरा बघतात बघ तुझी. चला, त्याला पाच इथे सेपरेट काढायचे आहेत, ते आपण काढून घेतोय. दोन मांजराचे या पराक्रम बघ कसे चालले आहेत ते.
घेत रे.
घे ते, ते का घे. अच्छा बस बस, त्याकडे तीन बस, बाकीचे छोटे टाक. ते का छोटे टाक, दोन तीन झाले, चार आणि पाच. ए बघ पाच. हा हा, हे बघ पाच कुर्ले.
काला.
असं नाही तर यात खेळा गेली होत. पाच मग चार टाकले, किती आले? पाच.
जोक घालून नाही गेले.
अहो तो आमचो नाही, तो कोणता तरी हात याचा आम्ही घालून ठेवले.
हे बघ सहावी, हे डेंगू नसलेली कुर्ली मोठी गावलेली.
आमच्याकडे कुत्रे मोडतात रवणारच ना.
सहा,
पण किती तो भारी गुटगुटीत कुत्रो जरी असलो ना, बॉडी तयार, तरी तो अचानक ऐसा इथं खंय बुडला बिडला गेलो ना.
सात, हे बघ सात,
अचानक तीन चार दिवसांनी
जा वाट घ्यायची हा.
आठ,
हो वाट वाट मार घेतली. तीन चार दिवस झाले ना, अचानक ना जेव खावचो बंद जातलो, काहीतरी आजारपण येतला, उपाशी राहतलो आणि चौथ्या दिवशी मरतो.
नऊ, दहा,
त्याच सांग.
म्हणजे दोन ते तीनच दिवस
अकरा,
बारा आणि तेरा.
बारा आणि तेरा, तेरा आणि पाच अठरा.
एक दिवस उपाशी.
काय तुझं हर्षद गणित हा.
हां माहिती आहे. हे किती? अठरा कुर्ले. अठरा कुर्ले झालेले आहेत टोटल आजच्या दिवशी. तर फायनली आता कुर्ले आपण पकडलेले आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं. तर आदेशमुळे आजचा दिवस शक्य झाला कुर्ले पकडण्याचा. आणि हा होता कुर्ले पकडण्याचा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ चॅनल Harshad Chavanच्या नावाने आहे. तोपर्यंत भेटू पण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.